नमस्कार, आपण बघत आहात भिवापूर टाइम्स, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर येथे घडलेल्या मोठ्या दुर्दैवी घटनेबद्दल एक सकारात्मक माहिती समोर आलेली आहे. भिवापूर येथे नुकत्याच पार पडलेल्या एका लग्न समारंभातील जेवणातून विषबाधा झालेल्या आणि तालुका ग्रामीण रुग्णालयात भरती असलेल्या काही रुग्णांच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. तिकडे नागपुरातील शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेल्या रुग्णांच्या प्रकृतीत देखील थोडी सुधारणा होत असल्याची माहिती भिवापूर टाइम्सच्या सूत्रांनी दिलेली आहे. शिवाय एका रुग्णाला नागपूरच्या शासकीय रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात भरती केल्याची माहिती देखील आमच्या नागपूर येथील विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. नमस्कार, आज आपण आहोत भिवापूर ग्रामीण रुग्णालयामध्ये आणि आपल्याला काल जी अपडेट मिळाली होती, अन्नामधून विषबाधा झालेली होती आणि त्याच्यापैकी काही लोक जे होते ते ग्रामीण रुग्णालयामध्ये, आपल्या भिवापूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये भरती करण्यात आले होते. तर त्यांची आता प्रकृती कशी आहे याच्याबद्दल आपल्याला डॉक्टर विप्लव कांबळे सर आज आहेत इथे ड्युटीवर आणि ते आपल्याला सांगणार आहेत की अपडेट काय आहे पेशंटची.
नमस्कार. काल जे काही भरती केले होते आपण फूड पॉयझनिंगचे पेशंट्स, ते अराऊंड कालचे आणि आजचे जर एकत्र केले तर मिळून ते 50च्या जवळपास होतात. तर 50च्या जवळपास पेशंटला ॲडमिट केलं आम्ही आणि त्यातले 10 ते 15 पेशंट्स आम्ही रेफर केले होते. म्हणजे असे पेशंट रेफर केले ज्यांना हायग्रेड फिवर होतं, ज्यांची प्रकृती थोडी किचकट होती आणि ज्यांची ट्रीटमेंट इथे होऊ शकत नव्हती त्यांना आम्ही रेफर केलं होतं. बाकी अराऊंड 40 ते 50 पेशंट आम्ही इथे ॲडमिट केलेले आहेत. तर आता आजची कंडिशन त्यांची बऱ्यापैकी आहे. कालपेक्षा त्यांना कमी उलट्या आणि ताप वगैरे त्यांचं थोडं बेटर आहे आणि लूज मोशन वगैरे ते कंट्रोलमध्ये आहे. काही पेशंट्सची प्रकृती ठीकठाक आहे, पण त्यांना इंजेक्टेबल आणि बाकीच्या मेडिसिन सुरू आहेत, तर त्यांची पण ओव्हरऑल परिस्थिती ठीकच आहे आणि ते over the course of time ते सगळे ठीक होऊन जाणार. आता बाकी समजा जर त्यांची परिस्थिती जर वाईट झाली तर आपण रेफर करूया किंवा बाकीच्या मॅनेजमेंट आपण करू शकतो. पण हो, नवीन पेशंट अजून पण सुरूच आहेत.
आणि काही नवीन पेशंट आले का सर?
अजून पण आज पण मी जवळपास 10 ते 12 पेशंट ॲडमिट केले आहेत. आत्ता पण मी आता 1-2 तासाआधी पण मी 1-2 पेशंट ॲडमिट केले आहेत. ते कंटिन्यू पेशंटचं येणं सुरूच आहे. आम्ही त्यांची काळजी घेतो आहे, त्यांचे व्हायटल्स आणि IV fluid वगैरे आम्ही लावतो आहे त्यांना. सगळी त्याची काळजी म्हणजे सगळ्या पेशंटची काळजी आम्ही घेत आहोत.
उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि बऱ्याच लोकांना हगवण, उलटी असा त्रास होत असतो, तर याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे सर?
कसं आहे बघा, आता हे तर कोणाला पण होऊ शकतं, पण बघा आता उन्हाळ्याच्या दिवसात काळजी घेण्यासारख्या काही गोष्टी अशा आहेत की उन्हाळ्यात आपल्याला शरीरातलं पाणी खूप चाललं जातं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शरीरातलं पाणी आपल्याला रिहायड्रेट करता आलं पाहिजे. ठीक आहे. त्यासाठी तुम्ही पाणी भरपूर प्यायचं. ठीक आहे. ORS easily available असतं. ठीक आहे. ते आपल्याला कंटिन्यू आपलं घेतलेलं काही प्रॉब्लेम होत नाही. मग पाण्याचे म्हणजे जिथून आपल्याला पाणी मिळता येईल असे फूड्स म्हणजे टरबूज वगैरे घेऊ शकता. ठीक आहे. नारळ पाणी, कारण डिहायड्रेशन जर शरीरातून खूप सारं पाणी निघून गेलं तर त्यानंतर शरीरात खूप अशक्तपणा येतो. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर जर शरीर डिहायड्रेटेड असला तर जास्ती काही प्रॉब्लेम होत नाही. जेव्हा आपल्याला हागवण आणि उलट्या वगैरे होतात तर मेन महत्त्वाचं म्हणजे पाणी खूप चाललं जातं शरीरातलं. आणि जे आपण म्हणजे सिरियस जेव्हा पेशंट होतात तेव्हा सिरियसनेसचा कारणच हा आहे की आता 70% तर आपल्या शरीरात पाणीच असतं. तर पाणी जेव्हा कमी, पाण्याचं प्रमाण कमी होतं तर म्हणून बाकीच्या गोष्टी मग अजून सिरियस होत असतात. तर पाणी जर आपल्या शरीरातलं आपण वाचून ठेवलं आणि रिहायड्रेट करत राहिलो तर जास्ती त्रास होणार नाही. आणि काही प्रिकॉशनरी गोष्टी अशा आहेत की बघा, उन्हाळ्यात फूड जे असतं, जंक फूड म्हणा किंवा आउटसाईड फूड, याला जर आपण अवॉइड करता आलं ना आपल्याला तर ते बेटर राहील. कारण आता ऊन इतकी आहे की ते अन्न जे आहे ते 3-4 तासापेक्षा जास्ती म्हणजे असं बाहेरचं खायला नाही पाहिजे. 3-4 तास जे शिजवून असतं बस तेवढं खाल्लेलं भलं, त्याच्यापेक्षा जास्ती तुम्ही ते जेवण हो म्हणजे शिळं खाल्लं नाही पाहिजे तुम्ही. ठीक आहे. आणि त्यानंतर आता ठीक आहे, आता हे तर घटना कुठे पण होऊ शकते, पण जर समजा लक्षात आलं लवकरात लवकर की बाबा हा माझ्या मित्रांना खूप खाऊन ते होत आहे, तर बाकीच्या लोकांनी पण ती काळजी घेऊ शकता की म्हणजे तुम्ही इथे जेवण करू नका किंवा जिथे पण हे संसर्ग म्हणजे स्प्रेड होत आहे ते फूड अवॉइड केलं ते बेटर राहील. आणि जास्ती काही झालं तर मग आम्ही तर आहेच 24/7 तुमच्यासाठी अवेलेबल.
आता आपल्यासोबत वार्ड नंबर 8च्या आशा वर्कर आहेत, त्यांनी सुद्धा काही पेशंटला इथे ॲडमिट केलेलं आहे आणि कालपासून ह्या इथे आपल्याला ग्रामीण रुग्णालयामध्ये दिसत आहेत. तर आज काय कंडिशन आहे पेशंटची आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये जेवढे लोक होते, जे लोक ॲडमिट होते त्यांच्यापैकी काही लोकांना सुट्टी झाली आणि बाकी पेशंटमध्ये काय सुधारणा आहे याच्याबद्दल ते आपल्याला सांगतील.
नमस्कार, मी मंगला पांडे, भिवापूर. काल अचानकच सगळ्यांना संडास ओकारी सुरू झाली. मी माझ्या बहिणीला घेऊन आली तेव्हा इथे लग्नातले सगळे वऱ्हाडी दिसले आणि संडास ओकारीनी भरलेला दवाखाना दिसला. मला असं वाटलं थोडंसं काय झालं बा, म्हणून मी विचार केला आणि माझ्या PSCला सांगितलं की सर, इथे हगवण ओकारीचे पेशंट दिसत आहेत आणि ते लग्नातले आहेत. लवकर लवकर त्यांनी रिॲक्शन घेऊन पूर्ण म्हणजे हे सगळं गोष्टी अवेलेबल केल्या. त्याच्यानंतर काल इतकी जी गर्दी होती म्हणजे पेशंटला बेडसुद्धा झोपायला होते नाही, ते अवेलेबल करून दिले. सगळ्या यंत्रणा चालू ठेवल्या, ORS वगैरे दिले आणि सगळे सलाईन वगैरे चालूच होत्या. त्याच्यानंतर काल रात्रीपर्यंत सगळे पुन्हा पेशंट येणं सुरूच होते, कारण त्या दिवशी झालेला प्रभाव त्यांना हळूहळू दुपारी रात्री सुरूच होता. त्याच्यानंतर परत रात्री 2 वाजता 2-3 पेशंट आले आणि ते पण ॲडमिट झाले. त्याचप्रमाणे काल जो एवढे लोक ॲडमिट होते त्याच्यापेक्षा आता खूप कमी झाले, कारण आता सगळे रिकव्हरीमध्ये आले आहेत आणि व्यवस्थित झाले आहेत आणि सगळ्यांची प्रकृती थोडी व्यवस्थितच आहे. पण काही काही पेशंट तरी पण गंभीर आहेत, त्यांना काल नव्हती संडास ओकारी, पण आज परत सुरू आहे, कारण ओकारी सुरू आहे, संडासही सुरू आहे, तर त्याच्यामुळे ते अजून रिकव्हरी व्हायचे आहेत.
अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.